विकास कामातून बोरगाव येथील वॉर्ड क्रमांक 1 ला सुपर वॉर्ड बनवणार, बोरगाव पट्टण पंचायतचे नगरसेवक श्री शरद जंगठे यांचं मत. कडोले गल्ली परिसरात कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन. निपाणी मतक्षेत्रातील बोरगाव हे 2 नंबरचं शहर असून या ठिकाणी माजी मंत्री व निपाणीच्या विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी कोट्यवधी रुपयांच्या अनुदानातून बोरगाव पट्टण पंचायत विकास केलाय. मी वॉर्ड नगरसेवक म्हणून यापुढेही भरघोस विकास निधी उपलब्ध करून वॉर्ड क्रमांक 1 ला सुपर वॉर्ड बनवणार असल्याचं मत वॉर्ड क्रमांक 1चे नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे यांनी व्यक्त केलं. ते आयोजित बोरगाव पट्टण पंचायत अंतर्गत येत असलेल्या वॉर्ड क्रमांक 1 मध्ये 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून पाटील सर यांच्या घरापासून ते आयुब मकानदार यांच्या घरापर्यंत कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ प्रसंगी बोलत होते. वॉर्डातील महिलांच्या वतीनं विधिवत पूजन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना वॉर्ड नगरसेवक श्री शरद जंगटे म्हणाले, कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून बोरगाव इथं बरीच विकास कामं झाली आहेत. बोरगाव पट्टण पंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक 1 साठी कोट्यावधींचा निधी मंजूर केला. शहरात अमृत 2 योजनेची कामं सुरू आहेत. लवकरच या कामाचा अण्णावाहिनी यांच्या हस्ते उद्घाटन कार्यक्रम होणार आहे. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष BK Mahajan, Ajit Kamble यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे, महादेव नेजे, राजशेखर हिरेमठ, आयुब मकानदार, राजू कडोले, मुन्ना गवंडी, अजित कडोले, भारत जंगटे, जितू पाटील, बबन रेंदाळे, BK Mahajan, Ajit Terdale, Raju Latlate, Elai Kapse, Bhupal Mahajan, Bahubali Patil, Bharat Kamble, Raju Kumbhar, Shesu Aidmale, Firoz Afrad सह वार्ड बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.